काय ठाकरे कुटुंब? कुठे आहेत सुना? कुठे आहेत भावंड? जयदेव ठाकरे कोर्टामध्ये काय म्हणतायत? ऐश्वर्या ठाकरे मुलाचं नाव आहे. हा कोणाचा मुलगा आहे? त्याचा डीएनए तपासा. ऐश्वर्या ठाकरे कोणाचा मुलगा आहे? त्याचा डीएनए तपासा. त्यांचा रोग कोणावर आहे? जयदेव ठाकरेंचा कोणावर आहे? आम्ही काढू? अरे तुम्ही घरातली सून नाही सोडली. तुमचा भाऊ जयदेव ठाकरे कुठे आहे? अहो ते जाऊ दे, थापा कुठे आहे? थापा शिंदे साहेबांबरोबर आहे, स्मिता वहिनी शिंदे साहेबांबरोबर आहे, जयदेव ठाकरे शिंदे साहेबांबरोबर आहे. उद्धव ठाकरे कुटुंब सांभाळतो, हा कुटुंब प्रमुख, हा नीचातला नीच आहे उद्धव ठाकरे. हा कसला कुटुंब प्रमुख? ह्याच्या ह्याचा भाऊ जयदेव ठाकरे काय मागत होता? प्रॉपर्टीचा एक हिस्सा मागत होता. प्रॉपर्टीचा एक हिस्सा मागत होता. एक प्रॉपर्टीचा हिस्सा पण उद्धव ठाकरेंना द्यायचा नव्हता. उद्धव जयदेव ठाकरे कोर्टात गेले. मग जज जज जे होते त्या कोर्टच्या हिअरिंगमध्ये जे ऐकत होते त्यांनी सांगितलं, कृपया करून मीडियावाल्यांना आत घेऊ नका, कारण का जयदेव ठाकरे जे बोलले कोर्टामध्ये या ठाकरे कुटुंबाबद्दल, कुठला मूल कोणी कोणी जन्म दिला हेच माहित नाही अजून ठाकरेंना, या ठाकरेंना इकडच्या कलानगरच्या. मग जयदेव ठाकरे चुकीचे काय बरोबर? स्वतःच्या भावाला सांगणार काय? स्वतःच्या भावाचा बाप काढणार काय? ऐश्वर्या ठाकरे कोण? एकदा ऐश्वर्या ठाकरेचं डीएनए चेक करा चला, म्हणजे महाराष्ट्राला खरं खोटं कळू दे.
मी तेच सांगतोय, ठाकरे कुटुंबावर बोलायची तुझी अवकात नाही नित्या राण्या आणि निल्या राण्या.
यांनी सुना सुद्धा सोडले नाहीत, घरातले सुना पण सोडले नाहीत.
अरे तुम्ही दोघं कुणाची अवलाद आहे सांगा? तुम्ही दोघं नेपाळी आहात. तुम्ही तुमच्या घरी काय थपा येत होता होय रे? तुम्ही उद्धव साहेबावर टीका करता, तुझी लायकी आहे का रे शेंबड्या, ए दारुड्या, ए गांजड्या गांजड्यानो? हा पायात पाय तुझा अडकाय लागला आणि तुम्ही सांगा लागलाय शानपण शिकवताय. उगा जाऊ दे म्हणून का बसलो तर खालच्या पातळीवर जा. तुम्ही यापुढे जर असं बोलता ह्याच्यापेक्षा खालच्या पातळी तुझ्या देखील घरातली काढल्याशिवाय आम्ही आता स्वस्त बसणार नाही.
ते
तुमच्या देखील बायकाचं काढल्याशिवाय आम्ही आता ग बसणार नाही.
नाही, ते असं म्हणतायत की जर आमच्या वडिलांवर बोलायचं थांबलं नाही तर उद्धव ठाकरेंची आई बहीण सुद्धा आम्ही काढू, त्याला देखील कमी राहणार.
अहो त्याला माहित नाही अजून आम्ही काय चीज आहे. तू नुसतं आता इथून पुढे उद्धव साहेबाला अरे रावाची भाषा करच. तुला नाही जर बारा बैलाचा चावऱ्या नांगर लावला नांगरा सगट तर नित्या आणि निल्या लक्षात ठेव, तुम्ही ब्या करून हातभर जीभ बाहेर काढली पाहिजे. अशा पद्धतीत तुम्हाला आता उत्तर आहे. तुमचं आता लय झालंय, तुमचं अत्याचाराचं आणि हे बोलण्याचं माप तुमचं भरलेलं आहे, आता सांडल्याशिवाय राहणार नाही.